शनिवार दिनांक 27 जुलै 2024 रोजी दि ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड ठाणे केंद्र कार्यालय येथील स्वर्गीय विठ्ठलराव खाडे सभागृहात दीपप्रज्वलन डिस्ट्रिक्ट ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा पदसिद्ध अध्यक्ष अरुण गोंधळी यांच्या हस्ते उपमुख्य कार्यकारी अधिकारी ज्ञानेश्वर पाटील साहेब, राजेंद्र भेरे, सेवानिवृत्त प्रशासकीय अधिकारी दत्तात्रय झुगरे, संस्थेचे अध्यक्ष राजू म्हात्रे, उपाध्यक्ष अमित पाटील, मानद सचिव रोहिदास पाटील, खजिनदार सोनू पाटील, युनियनचे अध्यक्ष गणेश जाधव, जनरल सेक्रेटरी देवेंद्र पाटील, संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कैलास म्हस्कर, सर्व संचालक मंडळ आणि मान्यवरांच्या उपस्थितीत राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उपस्थित मान्यवरांना संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार यांनी शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केले. तसेच मान्यवरांच्या हस्ते 10वी, 12वी पदवी प्राप्त विविध क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या पाल्यांच्या सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र, पुष्पगुच्छ आणि रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे संचालक डॉक्टर प्राध्यापक विनोद हनुमान पाटील यांनी केले. वार्षिक सर्वसाधारण सभेचे वाचन संस्थेचे संचालक प्रमोद कृष्णा तरे यांनी केले. 63वा वार्षिक सर्वसाधारण सभेत मार्गदर्शन उपमुख्य कार्यकारी अधिकारी ज्ञानेश्वर पाटील यांनी सभासद संख्या वाढवण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे असे सांगितले. राजेंद्र भेरे यांनी 10वी व 12वीमध्ये प्रथम येणाऱ्यास प्रत्येकी 1000 रुपये घोषित केले आणि अध्यक्षीय भाषणात आपली बँक वटवृक्ष आहे आणि युनियन, सोसायटी आणि स्पोर्ट्स क्लब या फांद्या आहेत. बँकेच्या आणि संस्थेचा नफा वाढवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. तसेच संस्थेच्या सभासदांचे पाल्यांना 10वी व 12वीमध्ये सर्वात जास्त गुण मिळवणाऱ्या प्रत्येकी 5000 रुपये बक्षीस देण्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी अरुण गोंधळे यांनी घोषित केले. संचालक प्रमोद कृष्णा तरे यांनी सर्वांचे आभार मानले. वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.